नमस्कार, आज आपण पाहणार आहोत झटपट कोंबडी वडे कसे बनवायचे. चला पाहू कसे बनवायचे वडे. इथे मी एक वाटी तांदूळ धुवून घेतले आहेत. त्यामध्ये मीठ, धणे, बडीसोप, एक कांदा उभा चिरलेला आणि सोबतच मेथी टाकलेली आहे. हे सगळं टाकून आपण याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि हे कुकरला 4 ते 5 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचं आहे. पहा, शिजवून घेतल्यानंतर मी इथे 4 ते 5 शिट्ट्या देऊन घेते आणि शिजवून घेतल्यानंतर हे असं होतं. तर आपण काय करायचं आहे, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे 4 वाट्या तांदळाचं पीठ, अर्धी वाटी चण्याचं पीठ, 2 टेबलस्पून गव्हाचं पीठ आणि 5 ते 7 चमचे रव्याचं पीठ, रवा घेतला आहे. आता यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि हे पीठ छान मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे जी पिठं मी याच्यामध्ये सगळी टाकलेली होती ते छान अशी मिक्स करून घ्यायचे आहेत. हे छान मिक्स करून झाल्यानंतर आपण एक तडका पॅन घ्यायचा आहे. तडका पॅनमध्ये 2 पळी मी तेल टाकणार आहे. पहा, 2 पळी तेल टाकून ते छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला याला मोहणी द्यायची आहे पिठाला म्हणून. तोपर्यंत ते तेल गरम होतं तोपर्यंत एका पातेलं घ्यायचं आहे आणि त्या पातेल्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपण हे पीठ जेव्हा मळून होतं तेव्हा त्या टोपामध्ये आपल्याला ठेवायचं आहे म्हणून. तर पहा, इथे माझं तेल आता गरम झालं आहे आणि मी पिठावरती मोहनी टाकलेली आहे. तेल गरम असतं त्यामुळे लगेचच हात नाही घालायचा आहे. अशा पद्धतीने हे पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे छान ते तेल. आणि ही जी आपण भाताची खिमटी केलेली आहे त्याच्यामध्ये आपण आता हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच पीठ मळायचं आहे, पाणी घ्यायचं नाही. पहा, अशा पद्धतीने आता माझं पीठ हे मळून झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, मी आता हे त्या टोपामध्ये काढलेलं आहे. आणि आता हे पीठ काढून झाल्यानंतर, मळून झाल्यानंतर आपण आता ह्याला मध्ये एक छोटासा गोल करायचा आहे. आणि यानंतर पहा, एक नारळाची करवंटी घ्यायची आहे आणि ती गॅसवरती पेटवायची आणि त्याच्याने आपण ह्या पिठाला स्मोक द्यायचा आहे. पहा, आता इथे त्याच्यावरती तेल ओतायचं आहे आणि झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं. 10 मिनटं झाल्यानंतर आता आपण वडे तयार करायला घ्यायचे आहेत. पहा, मस्त असे वडे तयार होतात. तुम्ही हे 10 मिनिटांनी करू शकता किंवा अर्धा एक तास ठेवलं तरीही करू शकता. जितका वेळ ठेवाल तितकं जास्त पीठ चांगलं येतं आणि लगेच करायचे झाले तरीही हे वडे चांगले होतात. मी अगदीच 10 मिनटंच ठेवलेलं आहे आणि 10 मिनिटांनी लगेच हे वडे करायला घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कसे इतके सुंदर आणि छान वडे तयार होतात. तर हे बिना भाजणीचे वडे आणि झटपट करायचे असतील तर हे अशा पद्धतीने केले जातात. खूप छान आणि मस्त होतात, चवीला पण खूप छान लागतात हे वडे. नक्की ट्राय करा.
आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. पहा कसे मस्त आपले वडे झाले आहेत. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. Bye bye.